सकाळ माध्यम समूहाच्या अजेंडा महाराष्ट्राच्या या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सरकारच्या विकासाचा अजेंडा उलगडून दाखवला. पाहुयात त्याविषयीचीच ही मुलाखत.
दादा, तुम्ही जसं म्हटलात की जीएसटीचं उत्पन्न सातत्यानं महाराष्ट्रात वाढत आहे. देशाच्या एकूण जीएसटी उत्पन्नापैकी सोळा ते सतरा टक्के उत्पन्न हे maharashtra देतं, पण त्याचा परतावा म्हणून जे राज्याला मिळायला हवं त्यामध्ये साधारण सतरा एक हजार कोटी रुपये कमी मिळाले अशा स्वरूपाचा विरोधकांचा आरोप आहे.
दादांत खोटा आहे, दादांत खोटा आहे. पद्धत अशी आहे की जेवढे पैसे जमा होतात त्याच्यात निम्मे पैसे तुम्हाला मिळतात. पाच टक्के जीएसटी असेल तर अडीच अडीच आपल्याला, बारा असेल तर सहा सहा, अठरा असेल तर नऊ नऊ. हे काय होतं, मागे ज्यावेळेस जीएसटी लागू झालं त्यावेळेस त्यांनी आम्ही तुम्हाला ऍडिशनलचे काही रकमा देऊ पाच वर्षाच्या करता, सगळ्या देशातल्या राज्यांना सांगितलं. त्या रकमा आपल्या येत होत्या, त्या थोड्याशा मागं थांबलेल्या होत्या, त्या एकट्या महाराष्ट्राच्या थांबल्या नव्हत्या. तिथनं एकदा पैसे रिलीज झाले की प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या लिमिटमध्ये ते पैसे दिले जातात. म्हणजे छोटी राज्य असतील तर त्यांना त्या लिमिटमध्ये पैसे मिळतात, मोठी राज्य असतील तर त्या पद्धतीने मिळतात. हे असं नाहीये.
पण दादा, म्हणजे अशी परिस्थिती असताना, कारण अजित पवारांना अर्थमंत्री म्हणून आम्ही सातत्यानं पाहत आलोय, ते कधी डेफिसिट अर्थसंकल्प मांडण्याच्या खूप सकारात्मक भूमिकेत नसतात. ते झिरो बजेट मांडतील हवं तर, पण ते डेफिसिटमध्ये जात नाही. यावेळेला बऱ्यापैकी डेफिसिट दिसतंय आणि या या ज्या सगळ्या मोठ्या मोठ्या घोषणा होत आहेत त्यामुळे मोठा बोजा निर्माण होत आहे असं नाही वाटत?
हे का, गेल्या वर्षी देखील मी डेफिसिटमध्ये बजेट मांडलेलं होतं. तर पहिली पुरवणी, दुसरी पुरवणी, तिसरी पुरवणी. माझी पहिली पुरवणी असती ती जूनमध्ये असती, जून जुलैमध्ये, दुसरी असती ती डिसेंबरमध्ये असती, तिसरी असती ती अर्थ बज अर्थसंकल्पीय वर्ष संपायच्या आधी असती, आणि मग एक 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 एप्रिल पासून नवीन वर्ष सुरू होतं. त्यामध्ये काही गोष्टीमध्ये तुम्हाला काटछाट करता येते, जिथं की बाबा ती काटछाट केली तर त्याचा कुठल्याही इतरांच्यावर परिणाम होणार नाही, अशा गोष्टीत काटकसर करता येते. आणि तेवढं अर्थ विभागाला आणि प्लॅनिंगला जमलं पाहिजे, आणि ते आम्हाला जमतं म्हणूनच आम्ही ते करतो. काही गोष्टी अशा असतात की अर्थसंकल्प मांडत असताना आम्ही तिथं एकंदरीत जमा आणि खर्चाचा विचार करून, ह्यावेळेस काय झालं, मी अर्थसंकल्प मांडत असताना सेंट्रल आम्हाला कुठल्या कुठल्या योजना देतात. निलेशजी काही ठिकाणी पंचवीस पंच्याहत्तर पंचवीस टक्के आम आमचे असतात, पंच्याहत्तर टक्के त्यांचे असतात, पन्नास पन्नास, साठ चाळीस अशा मॅचिंग ग्रँटवर केंद्र सरकार मोठ्या प्रमाणावर योजना देत असतं. आत्ताचा अर्थसंकल्प आता मी त्यांच्याकडे लक्षच ठेवून म्हणतात की एक पॉझिटिव्ह अर्थसंकल्प निर्मला सीतारामन मांडतील अशी चर्चा आहे सगळ्यांच्या मध्ये आहे. आता त्याच्यातून पण केंद्राचा तुमच्याकडे तुमचं उत्पन्न टॅक्स रूपाने येणार, तुमचं पर कॅपिटा काय तिथली परिस्थिती आहे ती सेंट्रलचं येणार, तुम्हाला तुमचं स्थूल उत्पन्न वाढल्यानंतर तुम्हाला जे काही लोन उचलता येतं मार्केटमधनं, आम्ही जास्तीत जास्त सहा टक्के सात टक्के व्याजाने मार्केटमधनं लोन उचलतो. इतरांना लोन नऊ टक्के दहा टक्के अकरा टक्क्यांनी मिळतं.
अगदी दा तुम्ही उत्तम प्रशासक आहात हे महाराष्ट्राने सातत्यानं बघितलंय, त्यामुळे याही परिस्थितीत तुम्ही अर्थव्यवस्था मॅनेज करू शकाल का, प्रशासन योग्य पद्धतीने राबवू शकाल का, तर निश्चितच महाराष्ट्राचा तुमच्यावर त्या संदर्भात विश्वास आहे. पण अचानक गेले काही दिवस आम्ही बघतोय की तुम्ही एक गुलाबी रंगाचं जॅकेट वापरायला लागला, अशा स्वरूपाची चर्चा आहे.
पुणेकरांनो, ह्याला गुलाबी रंग म्हणतात का? माझ्या माहितीप्रमाणे ह्याला गुलाबी रंग म्हणत नाही. गुलाबी रंग तो का तो गुलाबी काढलं, इथं फुल दिसतंय ते गुलाबी आहे.
पण नाही, पण ते देवेंजी तुम्ही अचानकपणे असं सेम रंगाचं जॅकेट वापरणं किंवा
उगीच काहीतरी गुलाबी गुलाबी गुलाबी. मी निलेशजींना मागं बघायचो, कधी कोट वापरला नव्हता. आता का कोट वापरायला लागला? जरा भारदस्त वाटावं म्हणून वापरायला लागले. संपादक जरा तसंच आहे. सुरुवातीला तुम्ही आमच्या पुढे यायचा, आता काय, आता निलेशजींचा मूड जाऊ नये, उगीच आपल्याला झटका बसेल, काहीतरी बातमी लागेल, असं आम्हाला सांभाळावं लागतं तुम्हाला. तशामुळं आम्हालाही वाटलं की आता साठी ओलांडली, आता जरा जॅकेट घालायला सुरुवात करावी. आणि मला खरं सांगू का, इथं आता तुमचा एसी कमी आहे, परंतु ते आमच्या सभागृहात अशी थंडी वाजतीये आणि संख्या कमी झाली. मी सभागृहात जास्तीत जास्त बसणारा मंत्री आहे, हे तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मला प्रश्न उत्तरं चुकवायला, लक्षवेधी चुकवायला, चर्चा चुकवायला आवडत नाही.